शेतकरी बंधूंनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या दिशा शाश्वत शेतीची या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेला बेल्हे बैल बाजार या ठिकाणी आलेला आहोत. बैल बाजार चांगल्या प्रकारे भरलेला आहे. बैल जोड्या चांगल्या क्वालिटीच्या आलेल्या आहेत. तुम्हाला जर बैलजोडी खरेदी करायची असेल तर आपण व्यापारी बंधूंचे आणि शेतकरी बंधूंचे मोबाईल नंबर बैलजोडी सोबत देतोय. नक्की त्यांच्याशी संपर्क साधा आणि बैलजोडी खरेदी करा. ह्या बाजारचा पत्ता आहे मुक्काम पोस्ट बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. करायचे असेल तर नक्की या बाजारात या. चांगल्या क्वालिटीचे बैल आहेत आणि बैल बाजार म्हणजे मार्केट कमिटीची सोय सुद्धा तुमच्यासाठी. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला एक विनंती आहे, व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असताल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओबद्दल काय प्रतिक्रिया आहे त्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. काय किंमत सांगितली हो जोडीची? कोण आहे? काय किंमत सांगितली जोडीची?
हा,
किंमत काय सांगितली या जोडीची?
याचे चाळीस हजार.
चाळीस हजार. कुठं आले आहेत बैल? जुन्नरचे आहेत. शेतकरी आहेत का व्यापारी येतो?
शेतकरी.
शेतकरी आहेत. फायनल काय सांगणार याची किंमत?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
प्रतीक संजय असवले, राणा सोमतवाडी, त्र्याण्णव एकोणसाठ सत्याहत्तर शहाण्णव चोवीस.
हां हां दोनच आणले होते का? दोन्हीकडून पण. काय किंमत सांगितली?
आणि पस्तीस
पस्तीस आणि
पंचेचाळीस सांगितलं.
पंचेचाळीस. कुठे आले आहेत तुम्ही?
कानूर मेसे, कानूर मेसे.
हा हा कसा आहे दाती?
दोन दाते.
दोन दाती. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
असलम तांबोळी नाव आणि गाव आपले कानूर मेसे.
हां.
न नव्याण्णव साठ तेवीस सतरा एक्याऐंशी.
हम्म. अं, फायनल किती सांगणार याचे?
फायनल तीसच्या वरून आला द्यायचं.
तीसच्या वरून. व्यापारी आहेत का शेतकरी?
कमी हो का?
काय किंमत सांगितली? किंमत किती सांगितली?
किंमत त्यांची नव्वद हजार.
नव्वद हजार. कसे आहेत दाती?
दाते एक चार जाते, एक दोन दाते.
जात कोणती बैलांची?
हे खिल्लार जाते.
दोनच आहेत का? दोनच आहेत का?
दोनच दोन.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
शेतकरी.
शेतकरी आहेत. बैल कुठे आले आहेत म्हणले?
पहिले इथले आपले रानमळचे.
रानमाळ्याचे. फायनल किती सांगणार?
फायनल ऐंशी.
ऐंशी पर्यंत. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं. नाव आणि मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर नाही माझ्याकडे.
नाव सांगा.
रामदास कांदळकर.
आडनाव? रामदास कांदळकर. रानमाळ्याचे आहेत.
बेलेची.
बेल्ल्याचे आहेत. बैल रानमाळ्याचे आहेत का?
पहिले मागा द्या.
किती आहेत बैल?
बैल नऊ आहेत.
नऊ आहेत. कुठे आले आहेत बैल?
बैल जावळ्याचे.
जवळचे आहेत. काय किमती सांगितल्यात कशा?
यांचे पावणे दोन लाख रुपये.
पावणे दोन लाख. कामाची बोली आहे का यांची?
हा हा, कामाचे महाराज सगळे बोले.
मारायची पण आहे का?
हा.
यांची सत्तर, पलीकडचे चाळीस,
यांचे सत्तर, चाळीस. आणि हे याचे पडेल्याचे
यांचं बावन्न हजार घ्यायचे शेवट.
आणि ते एकट्याची
त्याचे साठ हजार.
साठ हजार रुपये.
साठ हजार सांगायला, पण चाळीस वर काय तरी आलं तर देऊन टाकू.
चाळीस वर आल्यावर देऊन टाकायचं.
हे बैलांचे पावणे दोन लाख सांगायला आहे, लाखाच्या वर काय घ्यायचं?
व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल ना? व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल ना?
व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होणार, चांगली कमी करून देणार आम्ही.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
यांना अठ्ठ्याण्णव पन्नास एकवीस चौतीस अडुसष्ट.
हा हम्म हा. नाव काय?
आणि शिनामदार सगळ्या कामाला चुकून देऊ. नऊशे नऊ फक्त तेवढे दोन सोडून आहे ना.
किमती विचारणार नाही, बैल घेत हे बैल घ्या नाही.
कोण? बैल जर घ्यायचं तेवढी वेळ आली तर ते पण करू.
हेच चांगलं आहे. हे सगळंच काय मार्केटच ते लय टाईट.
कुठं
काष्टीला काल मी काष्टीला गेलो होतो ना.
तुम्ही कुठं आले आहेत?
आम्ही साप
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? व्यापारी. किती बैल आणले होते
काय मोकळा झालो, काय आणतच नाही आलं.
आणि घेतले किती?
काय घेतलं नाही, सकाळपासून निघून होतो कुठं मिळत बसायला
बाजार टाईट आहे काय आज?
नाही. इथं लुजी
इथं लूज आहे, टाईट कुठे आहे?
काष्टीला.
काष्टीला बैल बघा असल्यासारखं झालंय आज शान खायला.
काय किंमत सांगितली हो? किंमत किती सांगितली?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. आदत आहेत का?
पाच हजार.
पळवलेले आहेत का? नाही अजून. कुठले आहेत तुम्ही?
खडकी पिंपळ.
फायनल किती सांगणार? फायनल किती सांगणार?
फायनलच पंच्याहत्तर.
फायनलच पंच्याहत्तर. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
हा,
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर त्र्याण्णव बावीस त्र्याऐंशी झिरो पाच दहा.
हा, काय किंमत सांगितली याची?
पन्नास हजार.
पन्नास हजार. जात कोणती बैलाची?
बांद्याची
माणदेशी. कुठला आहे बैल?
बैल आवडतीच आहे.
वळतीच आहे.
दाती कसा आहे हा?
दोन दात, दोन दात, दोन दात.
दोन दाते.
दोन दाते. फायनल किती सांगणार?
फायनल त्याचा पस्तीस लाख टाकायचा. पन्नास सांगायला पस्तीस लाख. सगळं कामाला चालू आहे, शेती कामाला, सर्व कामाला चालू आहे बैल.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
ओंकार कानोबा थोरात, गाव चांडवली, आंबेगाव, सत्तर त्र्याऐंशी बावीस नव्वद अकरा, थोरात.
हम्म.
हे एक आमचा हेडू एक सगळ्यात चांगला.
काय किंमत सांगितली जोडीची?
सांगायला एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार. कुठे आहेत बैल?
बैल जामखेडची.
व्यापारी आहेत का शेतकरी?
हा जाम कर म्हणून सांग.
जामखेडची, जामखेडची काय आणले पाहिजे? हा, ही काय आणले
फायनल किती सांगणार?
बैल? ही काय एक लाख पाच हजार.
एक लाख पाच हजार रुपये.
एक लाख पाच हजार. दातीला कसे आहेत? दात कामाची बोली आहे का?
दातीला चार दात, सहा दात. फुल काम आहे, सगळ्या कामात हाणायची.
सगळ्या कामाला.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
सात ते सात. हा, व्यापारी, व्यापारी.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? व्यापारी आहेत.
सगळ्या कामाला जोडून हाणायची.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
नाव सांगा ना.
पंच्याण्णव पंचेचाळीस अठ्ठावीस एकोणीस अठ्ठावन्न.
हा, नाव काय?
रामदास बबन गायकवाड, मावळ तालुका, वडगाव मावळ.
हॅलो.
काय किंमत सांगितली हो?
किंमत सांगतात चाळीस.
हा, चाळीस. कुठं आलाय बैल? हा, भिवंडीचा. काय किंमत सांगितली याची?
काय याचे सांगा पंचेचाळीस.
पंचेचाळीस. किती आणलेत?
हा कडू शोरूम बैल आणलेला आहे.
हा
हा कडू शोरूम बैल आणला, चांगल्या गाड्यावाल्याचा बैल हा. हा तिथे चांगला बैल आहे हा गाड्यावाल्याचा. हे आमचं जोडीदार नाही त्यात त्याचे काय कुसुरचे न्यायचा का काय बैल तुम्ही विचारून ना काय द्यायचं ते.
हा,
बैल चांगला आहे, तुम्ही नादाना खुश व्हाल, तुम्ही खुश व्हाल, द्या नोट, खुश व्हाल तुम्ही. आता मग माझ्या बोली ना उभा राहिला तर माझा पळायला तर किती पैसे बोला सर, मी बघितलं बैल मी आणलाय, मला डोक्यात बसलाय माझ्या.
किती आणले होते बैल तुम्ही?
द्या नोट, बोला लाईव्ह काय एक मिनिट द्या नोट, द्या नोट.
नोटच काय लागत बोल.
अहो यावर तुम्ही लाईट एक लक्ष बी काढा, तुम्ही एक लक्ष बी काढा थारा.
अहो लाईव्ह चालू आहे द्या.
हा त्या तुमचं चांगलं होईल. तुम्ही मालका सांगा बोलले, मालकाने खरं सांगितलं, मला पाहायला लागलो बैल द्यायला लायक नाही, बैला बैल दिलाय. दहा वाचा ना बोलवलं बोला पंचायत मग फोटो तुम्ही सांगायचं एवढ्याला ठीक आहे, मला पटलं तर मी ती मालकाला परत नंबर लावून तुम्ही केवढ्याला घेताय, मला किती नफा द्या तुम्ही बरोबर आणतो आणतो. हा
नंबर लावून द्यायचा आणि त्यांनी समजा सांगायचं मी ऐकायचं.
बरं तुमच्या आठवणी बरं एवढ्याला नाही, तुम्हीच एवढं सांगायचं मामा
एवढं करण्यापेक्षा तुम्ही सांगा याचे एवढे पैसे घ्यायचे. तुम्ही सांगायचं डायरेक्ट का एवढे पैसे घ्या.
तुम्ही फायनल सांगा ना एवढे होतोय म्हणून.
कोणी मागायचं तेवढं नफा होत नाही म्हणून.
मग मी मी म्हणलं का तिथलं मला
हा मग आणि तू नाही ना मागणार, तू दर्जी आहे, तो गा एक नंबर गाडा पळवला, तू हा गाडा पुकारल्यावर लोक पाहिलं येत होती, आम्ही पाहिले या आजला नाही पळत तू. तो सांगायचं माव खोटं पंचायत मी पळत जाऊन थाप मारी, पळत जाऊन थाप मारी, परत शब्द नाही बदलणार बदलणार. अरे काहीच बघू नको, नागचिऱ्या नाही दात कुणी आहे शिल्लक वाटतानी कुणी ऐकून मामा, कुणी गायलीच नाही मामा अजून. एक नंबर गाड्यावाल्याचा बैल आहे, दोन मिनिटं, एक नंबर गाड्यावाल्याचा बैल आहे. त्याच्या पुढे गेला फक्त निघा मेंढी झाल्यामुळं महिना दीड महिने राहणार जागा माणूस, काही खोड नाही येऊ नको. एक मिनिट एक मिनिट
अरे हो मी नाही मी कोण
मामा ए कोण आहे मला दे बैल आगोटीला, पंचायतला मला आगोटीला मला पंचायत दे नाही मला तरी पंचायतला मला दे आगोटीला पाऊस झाले हो. हे गोडा वापरू पंचावन्न हजार रुपये चाळीस वाल्यांना. हा पंच पंचावन्न हजार नाही वापस व्यापार नाही करायचा, अवताला म्हणत नाही. फक्त हे आता फुकट आहे. हे दोन आमदाराचा पोरगा आहे ते सांगतील आगोटीला किती रुपयाला वापरतो शेडा बैल, किती रुपयाला वापरतो तुम्ही सांगा फक्त. तुमच्या तुमचं त्यांच्या मात्र दूर झाले तुम्ही काय मी नाही बोलायचं, तुम्ही सांगायचं मला, तुम्ही सांगायचं का पप्पू इथं बांध नाही मला बोलणार.
इथं मागायचं तेच रुपयाला घेतो मी तर म्हणते बोलिव नाही बोलिव नाही ना म्हणते पळायच्या उभा राहिला तर भाडं देऊ मी भरतो का हो?
नाही नाही, मालकन दिलं.
बैलाची शूटिंग आली, बैल पळतोय, बैलाचं फक्त गुडघ्याचं लगा म्हण तुटल्यामुळे मालकाचा बैल बांधाय थोडं कोण नाही.
काय काय उचले
बोला बैल तुमचं सोनं नाही झालं मला मला सांगा, खोटं नाही बोलणार.
बोल ना.
तोच सांगायचं आता मी नाही. तू तू चांगला गाड्यावाला आहे, तू नाव पुकारतो लोक बघायचं बाल जरा तो कोण बैल देतो का?
जाऊ दे मोरते एकतीस हजार रुपये घे.
असा बैल एक तयार होतो कोणी नाही यावर परत तिथला कोणी मागायचं एकतीसला कोण बैल देतो का?
तो काय सांगितलं? तो केवढ्याला सांगितलं पण
सांगितलं पंचायत मा खोटे. अहो लाग कालची लाईव्ह शूटिंग आहे, लाईव्ह शूटिंग कालची कडूची कालची. अहो जे दुकानात पळतोय ना पण तो तुम्हाला काय तुला घ्यायच्या पाच लाखाला तेव्हा एवढं बघत होते.
आता उचलेल का नाही चेक करू. नाही नाही, एवढं नाही. काय होतं शिलाई लागत नाही.
बोला बोला ना दोन राहिलेत बोला काय येऊ का? ही दिली इकडे. हा सत्तावीस दिलाय, सत्तावीस ला एकटा. ही दोन राहिल्या, ही दोन राहिल्या. आलो आलो ही दोन राहिल्या, ही दोन राहिल्या ताई. यांच्या सांगा चाळीस हजार. ही ताई एवढी दिली ही ह्या या मैत्रीला दिलंय, हा दिलाय, हा दिलाय, इकडे एक बच्चे, हा बच्चे दिलाय. आणि बाबा ही बैल मोठाली बैल दिले शेतकऱ्यांनी घेतले ती बैल, ती बैल का कराडचे यांनी घेतले. तुम्ही अजून बैल माझ्या दावणीलाच तीन तीन हजार रुपये लाखांनी बैल इथं नका मागायच्यात.
आजच्या बाजारची परिस्थिती काय आहे?
ताई शेतकऱ्याचा माल ओपत नाही, त्याला कारण काय आहे?
आज शांत जरा, शांत.
शेतकरी उदार राहत नाही आणि आम्ही थोडं उदार राहतो. ते आमच्याकडून चार ते पाच बैल एका मिनिटात घेतात, त्याला कारण आहे. नाही तर शेतकऱ्याचा माल जास्त आहे.
डॉक्टर आज किती बैल झाले?
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
ताई माझा ना मोबाईल नंबर सत्त्याण्णव तीस एकोणपन्नास अठ्ठ्याण्णव पन्नास. मी पप्पू पिंगळे वडगाव काशिंपूर.
तुमच्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे बैल आहेत?
ताई खिल्लार जातीची बैल जास्त असतात आणि रेसला पळतील म्हणून लोक रेसला बैल जास्त पळतात पप्पू पिंगळ्याची, ते तुम्ही ऐकलंय. आणि याच्याकडे सांगतील बैल पळतात म्हणून. जे बैल माझ्या बोलीवरती ते चुकून विकतात यांनी सांगावा बैल पळाल्यात का नाही.
ठीक आहे, धन्यवाद आमचं
बैल बैल पळत्यात म्हणून गिराईक माझ्याकडे राहत. ताई मला खरा व्यापार जर शिकवला असेल तर आमच्या शेतकरी वर्गामध्ये लक्ष्मण कोंबले म्हणून नावाच्या माणसाने बैल दिली पहिली. एक रुपया सरल्याला नसतं त्या माणसाने मला पहिली सहा महिने वायदे बैल दिली. तिथून मोर आमचा व्यापार एवढा चालला. अरुण शेठ काळ्यांनी आम्हाला पुढे आणण्याचा प्रयत्न केला. या भागामध्ये शेतकरी वर्गाला सांगायचे पैसे आम्ही देऊ पण बैल तुम्ही द्या शब्दावरती, म्हणून आम्ही माल आणू शकतो.
शब्दात.
नाही तर ताई आमच्या एवढं का लय मोठं भांडवलदार आहे म्हणून आम्ही व्यापार करतो असं नाही.
धन्यवाद शेतकरी बंधूंनो, तुमच्या प्रश्नांची उत्तर मी ह्या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत. व्हिडिओ कसा वाटतोय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर बैल बाजाराचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.
हा डोकं फरक ना मग.